मढ, एरंगळ, मालवणी या ठिकाणच्या मूळ नकाशांमधल्या बदलाची आणि त्या ठिकाणच्या नकाशांमध्ये बदल करायचे, ते बदल धनदांडग्यांकरता करायचे आणि मूळ भूमिपुत्र जो आहे तिकडे बांधकामं उभी राहिली, कारण मूळ नकाशामध्ये बांधकामं दाखवली होती आणि मग त्याच्या दुरुस्तीच्या परमिशन घेतल्या गेल्या. आता याचं डिमॉलिशन का होत नाहीये, तर यातली काही लोक दिंडोशी कोर्टात गेले.
एरंगळ गाव,भाटिया हाऊज समोरील मढ मालाड मुख्य रस्त्यालगत शेकडो झाडांची कत्तल करत मोठ्या प्रमाणात अवैध भरणी सध्या होत आहे. मढ हे पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. पर्यटकांना येथील समुद्रकिनारे मोठ्या प्रमाणात असलेली वेगवेगळ्या प्रकारची वृक्ष आकर्षित करत असतात. पण सध्या सुरू असलेल्या अवैधरित्या वृक्षतोडीमुळे, अवैधरित्या सुरू असलेल्या रेती तस्करीमुळे कुठेतरी मढ हे पर्यटन स्थळ म्हणून लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. दुसरीकडे मढ येथील अवैध बंगल्यांचा विषय विधान भवनात गाजत आहे. अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी होत आहे आणि त्यातच अशा पद्धतीने अवैधरित्या वृक्षतोड सुरू आहे. मग आता अधिकारी आणि संबंधित व्यक्तींची चौकशी होऊन कारवाई होणार का हे बघणं उत्सुकतेचं ठरेल.
मढ, एरंगळ, मालवणी या ठिकाणच्या मूळ नकाशांमधल्या बदलाची आणि त्या ठिकाणच्या नकाशांमध्ये बदल करायचे, ते बदल धनदांडग्यांकरता करायचे. सर्वप्रथम मी माननीय मंत्री महोदय बावनकुळे साहेबांना मनापासून धन्यवाद देईन, कारण लक्षवेधी याच्यापूर्वी लागली होती पण काही कारणास्तव ती झाली नाही, तर त्यांनी स्वतः लक्ष घालून आज स्पेशल सिटिंगमध्ये ही लक्षवेधी लावून घेतली, त्याच्याबद्दल माननीय मंत्री महोदयांना मी मनापासून धन्यवाद देतो. अध्यक्ष महोदय, या हे प्रकरण वीस एकवीसच्या सुमारास खरं तर उघडकीला आलं आणि सरकारने एक जमाबंदी आयुक्तांच्या नेतृत्वाखाली एक चौकशी समिती नियुक्त केली. त्याचा अहवाल आला बावीस दोन हजार बावीस मध्ये. काही एफ आय आर सुद्धा या संदर्भातले वीस एकवीसला तिथल्या पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी दाखल करण्यात आले. पण दुर्दैवाने अध्यक्ष महोदय, दोन तीन वर्ष उलटल्यानंतर सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये जी प्रगती व्हायला पाहिजे होती ती प्रगती झाली नाही. तिकडे बांधकामं उभी राहिली, कारण मूळ नकाशामध्ये बांधकामं दाखवली होती आणि मग त्याच्या दुरुस्तीच्या परमिशन घेतल्या गेल्या. आता याचं डिमॉलिशन का होत नाहीये, तर यातली काही लोक दिंडोशी कोर्टात गेले.
अशाच निर्भीड बातम्यांसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.